WARDHA जिल्ह्यातील अल्लीपूर येथील अनेक पिढीपासून असलेले श्रीरामचंद्र प्रभू यांच्या पुरातन मंदिरात आज सकाळपासूनच भक्तांनी मंदिरामध्ये गर्दी केली आहे. त्याचबरोबर आज राम जन्मोत्सवानिमित्त राम जन्मोत्सव कमिटीच्या वतीने मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. रामकथा वाचन, भजन पूजन व सायंकाळी गावातील मुख्य मार्गाने रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये गावातील नागरिक बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आज श्रीरामचंद्र प्रभू यांच्या मंदिरामध्ये आलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा ही आज सुद्धा WARDHA जिल्ह्यातील अल्लीपूर येथे कायम आहे. पुरातन काळातील मंदिर आहेत आणि येथे गेल्या काही दिवसापासून खूप छान असं मंदिराचं बांधकामसुद्धा केलं गेलं आहे कमिटीच्या वतीने आणि येथे सप्ताहसुद्धा आयोजन करण्यात आलं आहे आणि गेल्या सप सात दिवसापासून येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन कमिटीच्या वतीने करण्यात आले आहेत. आज श्रीरामचंद्र प्रभू यांची जयंती मोठ्या उत्सवात येथे कमिटीच्या वतीने साजरी करण्यात आलेली आहेत आणि आपण त्यांच्या कमिटीच्या सदस्यांशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहे कमिटीचे सदस्य.
अल्लीपूर नगरीमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आपण रामनवमीचा उत्सव साजरा करतो आहे. यावर्षी प्रथमच आपण अल्लीपूर नगरीमध्ये रामकथेचं आयोजन केलं होतं. त्या अनुषंगाने आज संध्याकाळी पाच वाजता शोभायात्रेला सुरुवात होईल. तत्पूर्वी आत्ता बारा वाजता दहा ते बारा एक काल्याचं कीर्तन होईल आणि रामजन्म साजरा होईल आणि पाच वाजता शोभायात्रेला सुरुवात होईल. आमची मंडळाच्या वतीनं सर्व गावकऱ्यांना अशी विनंती राहील, महिला, पुरुष, तरुण वर्गांनी खास करून या शोभायात्रामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि उद्याला या कार्यक्रमाचं स्वरूप याच्याहीपेक्षा मोठं होईल असे प्रयत्न सर्व गावकऱ्यांनी करावे, एवढीच आजच्या वतीनं आम्ही मंडळाच्या वतीनं आणि संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. दो दोन हजार चोवीस रामनवमी उत्सवाची सुरुवात झाली आहे. यावर्षी गेल्या पंधरा वर्षापासून जे कार्यक्रम होतं, यावर्षी प्रथमच गावामध्ये रामकथेचं आयोजन झालेलं आहे. तरी गावातील इतका मोठ्या लोकसंख्येने लोक उपस्थित राहत होते रामकथा ऐकण्याकरिता. आणि तसेच आज शो शोभायात्रा व बारा वाजता जे राम प्रभूचे जन्माचा सोहळा होणार आहे आणि त्यात कीर्तन होणार आहे आणि बारा वाजता जन्माचा सोहळा होणार आहे. त्यानंतर सायंकाळी भव्य अशी शोभायात्रा निघणार आहे.
उद्याला महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला, नगरी भोजन आहे. तरी सर्वांना विनंती आहे, रामभक्तांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे. जय श्रीराम.
maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, वर्धा.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट। इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन का पैकेज, जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ। तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर। गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे। हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.